तुम्ही विचार करत असाल आज मादी कशाच्या विचारात आहे. काय सांगू तुम्हाला, जेव्हा पण माझी सासू आणि ननंद एकत्र एका ठिकाणी येतील का नाही तेव्हा काय ना काय त्यांच्यात शिजत असतंय. मला वैताग आला ह्या नंदा निंदांपासून. आता मला काहीतरी आयडिया करावं लागल ह्यांच्या निंदा बाहेर काढायच्या. पण मला एक कळत नाही, ही कशा पाय बडबड करत. अग बाय बाय बाय, पाठीमागं शोभाताई दिसते त्या. चला आता जरा त्यांच्यापाशी माझ्या सासूचं गुणगान सांगते. मला लय काय कुठंतरी येईल असं बोलू वाटायला लागले. कुठंशी बोलायला चान्सच नाही बघा. सासूचं काय म्हणलेलं, नंदाचं काय म्हणलेलं, नवऱ्याचं काय म्हणलेलं. जाते आता आणि शोभाताईपाशी बोलते चार गोष्टी.
काय झालंय?
अहो काय सांगावं, जेव्हा पण माझी ननंद येते का नाही नांदून राटून की माझ्या सासूचा बघा तिच्या कानापाशी काय ती भिताड बांधते कानापाशी का काय करते काय माहीत, सारखं त्या कानापाशीच काय खुसफुस असते काय माहीत घुशीवणी. मला काय कळतच नाही बघा, काय करावं लागल व.
बाई बाई, अगं ती तुझी सासू आहे का काय भिता भिताड आहे? तिचं ना कातड्याचं तोंड आहे म्हणून टिगलंय बघ.
असल असल.
हा, खापरा बिपराचं जर असतं ना कधीच फुटून गेलं असतं.
बरोबर आहे.
असं डोकं आउट केलं, असं डोकं आउट केलं की जणू काय मला तुझं काय माहीतच नसल्यासारखं. इतकं येऊन माझ्यापाशी बड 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 बड, मादीनं असंच केलं, मादीनं तसंच केलं, माझी लेक आली, माझ्या लेकीला चहाच दिला नाही, माझ्या लेकीला जेवायच दिला नाही. आता काय मादीनं तिला पाळण्यात बसून झोका द्यायचं राहिलंय बघ नुसतं. कर बाय तुझ्या नंदासाठी तेवढं, माझी सासूला लय गोड वाटल तुझ्या.
आता माझ्याकडे एकच काम बाकी राहिलंय बघा. ह्यांना कशी जमाल गोट चारती बघा की, वाऱ्याच घातल्या पाहिजे संडासाच्या कोर्टाच्या वाऱ्या घातल्यावानी.
करशील बाय तू, तुझं काय सांगता येत नाही.
चला मित्रांनो, माझ्या नंदेला आणि सासूला जमाल गोट खायला घालते बघा, च्यामधनं खारी कशामधनं भाकरीमधनं. तुम्ही नुसतं बघा कशी हागवणीवर बसते ती.